राजू जेमतेम 3 वर्षाचा मुलगा, पण त्याला मोबाईलचं एवढं वेड होतं की मोबाईलशिवाय तो जेवत नव्हता आणि मोबाईलशिवाय झोपतही नव्हता. अशी त्याची स्थिती होती. त्याच्या या मोबाईल वेडेपणाला त्याचे आई वडील पुरते कंटाळून गेले होते. काय करावे काहीच त्यांना सुचत नव्हते. राजूला मोबाईलचे वेड काही आपोआप लागले नाही, तर राजूच्या आईनेच त्याला ते वेड लावलं होतं. झालं कसं? राजू 2 वर्षाचा असताना एके दिवशी तो खूप रडू लागला. कितीही समजावून सांगितले, चॉकलेट जरी दिले तरी तो रडायचा काही थांबेना. कारण राजूचे वडील मोबाईलवर काहीतरी पाहत होते. त्याचवेळी ते राजू देखील पाहत होता. त्याला मोबाईल हे टीव्हीसारखे मजेदार वाटलं म्हणून तो मोबाईलसाठी रडत होता. राजूचे बाबा त्याला मोबाईल देण्यास तयार नव्हते. पण राजूची आई विनवणी करू लागली, अहो तो खूप रडत आहे, द्या की 2 मिनिटांसाठी, तो गप्प झाला की देतो तुम्हाला. यावर राजूचे बाबा आईला म्हणतात, नको, मोबाईलचे फाजील लाड नको, पुढे आपणाला अवघड जाईल. यावर त्याची आई समजुतीच्या स्वरात म्हणते, नाही हो, नंतर नाही मागणार तो, आत्ताच्यासाठी द्या. हो ना करत राजूला मोबाईल मिळतो. मोबाईल हातात घेताच तो आनंदी होतो. त्याचे रडणे थांबते, पण मोबाईलवर काहीच दिसत नाही म्हणून पुन्हा तो रडायला लागतो. यावर त्याची आई म्हणते, अहो यूट्यूबवर एखादे गाणे लावून द्या की, त्याच्या नादात जरा जेवलं तर जेवलं. बरं म्हणून राजूच्या बाबांनी यूट्यूबवर लहान मुलांचे आज मंगलवार है हे गीत लावून दिलं. त्याचे चित्र आणि संगीत ऐकत ऐकत राजू छान जेवण केलं आणि काही वेळात झोपी पण गेला. आता ही एका दिवसाची घटना नव्हती, तर रोजचीच होती. राजूचे बाबा घरी येईपर्यंत राजू जेवणही करत नव्हता. त्यामुळे त्याला झोप ही लागत नव्हती. बाबा कधी येतात म्हणून सारखा आईच्या मागे लागायचा. बाबा घरी आले की पहिलं त्याच्याकडून मोबाईल काढून घ्यायचा आणि मग त्याचे जेवण सुरू व्हायचे. राजूच्या रोजच्या या बाबीला त्याचे बाबा देखील कंटाळले होते. म्हणून एके दिवशी बाबांनी दुसरा नवीन फोन विकत आणला. जुना फोन राजूच्या आईच्या स्वाधीन केला आणि म्हणाले, माझा फोन मागायचा नाही, हे आईजवळ राहील, आईला मागायचं. राजूला आता 24 तास मोबाईल बघायला मिळू लागला. आई घरकामात असलं की राजू मोबाईलवर गाणे ऐकायचा आणि हळू हळू तो मोबाईल गेम खेळायला शिकला होता.
त्यामुळे त्याचे संपूर्ण लक्ष त्या मोबाईलवरच असायचे. त्याचे मोबाईलवर तासनतास खेळणे पाहून राजूच्या आई वडिलांमध्ये वाद व्हायचे. राजूला मात्र त्याचे काहीच वाटायचे नाही. राजूला जे मोबाईल वेड लागलं ते सोडवावं कसं हा फार मोठा प्रश्न त्यांच्यासमोर पडला होता. काय करावे त्यांना उत्तर सापडत नव्हते. त्यांचा एक मित्र होता जो की अनेक वेळा राजूच्या आई-बाबांना संकटकाळात मदत केली होती. त्यांना फोन करून राजूची समस्या सांगितली. त्यावर त्याने एक सुंदर आयडिया दिली जे की खूप काम करून गेली. त्याच्या कल्पनेनुसार आई राजूला घेऊन बाजारात गेली. भाजीपाला घेता घेता कुणीतरी तिचा मोबाईल चोरला. ती बाजार आटपून घरी आल्यावर राजूच्या बाबांना फोन लावावे म्हणून आपल्या पर्समध्ये मोबाईल शोधू लागली. पण मोबाईल काही सापडेना. त्यावर आई राजूला म्हणते, राजू, तुझ्याजवळ आहे का मोबाईल? तो म्हणतो, नाही, मोबाईल माझ्याजवळ नाही. बाजारात जाताना मी तुला दिलं होतं पर्समध्ये ठेवायला. हो, बरोबर आहे, तू दिलं होतंस. मला वाटतं मोबाईल चोरीला गेला आहे. तुझे बाबा आल्यावर आपणाला खूप शिव्या देणार आता. राजूला देखील मोबाईल हरवल्याचे खूप दुःख झाले होते. सायंकाळी राजूचे बाबा घरी आले. राजू आज चुपचाप बसला होता. त्याच्या हातात मोबाईल नाही हे पाहून त्याच्या मित्राची आयडिया काम करत आहे असे दिसत होते. राजू आज काहीही न म्हणता चुपचाप जेवण करून घेतलं आणि झोपी पण गेला. एवढा महाग मोबाईल हरवला म्हणून राजूच्या बाबांची खोटे खोटे आईला चार शब्द सुनावले. राजूला पण वाईट वाटलं. राजूचा पहिला दिवस मोबाईल विना गेला. मित्राची आयडिया कामाला आली. राजू हळूहळू मोबाईलपासून दूर झाला. त्याची मोबाईलची सवय तुटली. आता तो मोबाईलविना सर्व कामे करू लागला. म्हणून राजूच्या बाबाने तो लपवून ठेवलेला मोबाईल काढण्यास सांगितलं. तेव्हा राजूची आई म्हणाली, अहो, खरोखरच आपला मोबाईल हरवला आहे. मी लपवून ठेवला नाही.
हे ऐकून राजूच्या बाबांना जरा झटका लागला. पण राजूची सवय तुटली हे महत्त्वाचे म्हणून त्यांनी तिकडे कानाडोळा केला. पुन्हा विचारलं, तुला नवीन मोबाईल घेऊन देऊ का? यावर राजूची आई म्हणाली, जे झालं ते चांगल्यासाठी झालं. नको मला मोबाईल. तुमच्या मोबाईलवरच काम भागेल माझं. दोघेही आनंदात झोपी जातात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.